पुढची बातमी पाहूया. 3 वर्षांपूर्वी आजच्या दिवशी उठाव झाला असं एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे. 3 वर्षांपूर्वी परिवर्तन केलं म्हणूनच विकास झाला असं एकनाथ शिंदे म्हणतायत. तसंच उद्धव ठाकरेंना सुद्धा एकनाथ शिंदेंनी अप्रत्यक्ष टोला लगावल्याचं समजतंय.
ते 3 वर्षापूर्वी जे काय परिवर्तन घडवलं त्यामुळेच आपण हे सगळं पाहत आहे, हे सगळं विकास पाहत आहे, कल्याणकारी योजना पाहत आहे. हे सगळे योगा इथं काय होतं पहिलं, असं नव्हतं, असं होतं काय? त्यामुळे कोस्टल रोड असो, हे पूर्ण मरीन ड्राईव्ह असो, याचं सुशोभीकरण असो, अटल सेतू असो, त्या सगळ्या विकासाला देखील चालना आपण दिलेल्या आहेत.
त्यामुळे 3 वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी आम्ही हा उठाव केला होता आणि या उठावामधून विकासाचा जन्म झाला असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. या वक्तव्यातून त्यांनी उद्धव ठाकरेंना अप्रत्यक्षरित्या टोला सुद्धा लगावलेला आहे.